नमस्कार, मी Nita Surve, face yoga instructor, fat loss trainer आणि योग शिक्षिका. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये एक टेक्निक मी तुम्हाला शेअर करणार आहे जी तुम्ही लहानपणी पुस्तकात शिकलेले आहातच, पण प्रत्यक्ष जीवनात याचा अवलंब का करायचा हे शास्त्रीय दृष्टिकोनातून आपण आज पाहणार आहोत. हो, बत्तीस वेळा अन्न चावून चावून खाणे, प्रत्येक घास बत्तीस वेळा चावून खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये त्याचा काय प्रभाव पडतो हे आजच्या व्हिडिओमध्ये शास्त्रीय दृष्टिकोनातून आपण पाहणार आहोत. तुम्ही बरेच डायटिशियन, न्यूट्रिशन आणि बरेच फॅट लॉस ट्रेनरकडून हे ऐकलं असेल की प्रत्येक घास हा बत्तीस वेळा चावावा, पण आपण करतो का हे फॉलो? सुरुवातीला करतो, आपल्याला कळतंही काहीतरी बदल होतोय, पण ते आपण कंटिन्यू ठेवत नाही, कारण याचं शास्त्रीय कारण आपल्याला माहिती नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये हा पूर्ण व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे, तो पूर्ण तुम्हाला पाहायचा आहे. व्यवस्थित तुम्ही पाहून समजून घ्या आणि तुमच्या प्रत्येक मित्र मैत्रिणीला, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या प्रियजनांना, कारण हे बेसिक आहे. जर तुम्हाला फॅट लॉस करायचा आहे त्यासाठी तर आहेच आहे, पण पुढे तुम्हाला मेंटेन राहायचं आहे, बऱ्याचशा आजारांपासून तुम्हाला दूर राहायचं आहे, तर ही टेक्निक तुम्हाला तुमच्या जीवनात अवलंबायची आहे दीर्घकाळासाठी. हो, लाईफ टाईम तुम्हाला ही टेक्निक आपल्या आयुष्याचा एक भाग बनवायचा आहे. सकाळी जसं उठल्यावर आपण ब्रश करतो, याला एक जीवनाचा भाग बनवला आहे, तसंच ही टेक्निक जेवण जेवताना का वापरायची, त्याने काय बदल होतो हे आज पूर्ण जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पण हां, तुम्ही व्हिडिओ बघताय पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत, तर ज्यांनीही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूचं बेलचं चिन्ह दाबा, मग ऑलला सिलेक्ट करा. याने काय होणार, मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओज अपलोड करणार त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आणि तुम्ही तो पाहू शकणार. तर हे माझं एक नवीन चॅनल आहे, तुमच्या सपोर्टची गरज आहे. जर तुम्हाला व्हिडिओ खरंच आवडला मनापासून तर लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला काय फायदा होत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. पचन संस्थेचा प्रवास कसा असतो हे पहिलं समजून घेऊया अतिशय संक्षिप्तपणे. आपण जे काही खातो ते तोंडाद्वारे मग अन्ननलिकेमधून पुढे पोटामध्ये जाते, पोटामधून पुढे जाते छोट्या आतड्यांमध्ये आणि छोट्या आतड्यांमधून पुढे जाते मोठ्या आतड्यांमध्ये. हा प्रवास चालू असताना लिव्हर आणि स्वादुपिंड म्हणजे पॅनक्रियासचा सुद्धा मोठा रोल असतो आणि सगळ्यात शेवटी मोठ्या आतड्यांमध्ये पाणी शोषून घेतलं जातं, वेस्टेज असतं ते बाहेर फेकण्यासाठी तयार होतं. आपल्या तोंडामध्ये तीन लाळ ग्रंथी असतात. जेव्हा आपण अन्न चावून जेवतो तेव्हा ती लाळ अन्नात मिक्स होणं गरजेचं आहे.
त्यात आपल्या जिभेखाली जी ग्रंथी असते त्याला बोलतात सलायवरी ग्लँड.
ही लाळ ग्रंथी एक एन्झाईम रिलीज करते, त्याला बोलतात सलायवरी अमायलेज. ही सलायवरी अमायलेज काय करते, तर आपण जे काही जेवतो आहे, विशेषतः कार्बोहायड्रेट जे आपण काही खातो आहे त्या कार्बोहायड्रेटला पचवण्याचं काम करते. आपल्या अन्नात ती लाळ मिक्स होणं गरजेचं आहे आणि हे शक्य होतं तुम्ही चावून जेवल्यामुळेच. अन्न पातळ झाल्यावर मग ते पोटात पुढे जातं. तर हे चावून जेवल्यामुळे होतं काय, त्याचं रूपांतर माल्टोजमध्ये होतं. माल्टोजचा अर्थ काय, थोडक्यात शर्करा, ग्लुकोज. आपल्या शरीराला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, एक एनर्जी मिळणं, ऊर्जा मिळणं. जेव्हा आपण आजारी पडतो, आपल्याला एकदम अशक्तपणा येतो, तर डॉक्टर पहिल्यांदा काय चढवतात आपल्याला, सलायन म्हणजेच ग्लुकोज, की आपल्याला एनर्जी मिळण्यासाठी. चावून जेवल्यामुळे काय होतं, ते अन्न पचतं आणि त्याचा माल्टोज म्हणजे ग्लुकोज बनतो, आपल्या बॉडीला एनर्जी मिळते आणि आपला मेंदू असतो हा आपल्याला सिग्नल देतो पोट भरल्याचा, कारण मेंदूला चव नाही कळत, मेंदूला सुद्धा एनर्जीचीच गरज असते. मग हा ग्लुकोज असतो तो आपल्या शरीरातला पेशींद्वारे शोषून घेतला जातो आणि अशा प्रकारे आपण जास्त खाण्यापासून वाचतो, कमी जेवणामध्ये आपले पोट भरते, आपण सर्व काही घरात बनतं ते खाऊ शकतो आणि आपल्याला मिळतो फॅट लॉस.
आशा करते इथपर्यंत तुम्हाला समजलंच असेल. आता पुढे बघूया आपण ओव्हर इटिंग का करतो. जेव्हा आपण टी व्ही बघताना खातोय, ग्रुपमध्ये बसले आहोत, गप्पा मारत मारत खातो आहे, काम करताना मध्ये मध्ये काही ना काही खात राहतो, तेव्हा ते आपण व्यवस्थित चावत नाही. आपल्या शरीराला थोडक्यात काय पाहिजे, एक ऊर्जा, एक एनर्जी. चावून न खाल्ल्यामुळे काय होतंय, ऊर्जा एनर्जी मिळतच नाहीये, म्हणून अजून आपण खातो, अजून आपण खातो, त्यामुळेच ओव्हर इटिंग होते. पन्नास ते साठ टक्के अन्नचे पचन हे आपल्या तोंडामध्येच होते लाळेद्वारे. अन्न व्यवस्थित चावून न जेवल्यामुळे आपल्याला ते जास्त खावं लागतंय आणि जेवढा पातळ झालेला अन्नाचा भाग आहे तोच पेशींद्वारे तेवढाच ग्लुकोज शोषला जातोय. आणि जेवढं आपण जास्त खाल्लेलं आहे ते कार्बोहायड्रेट हळूहळू चरबीमध्ये रूपांतर होतात. हळूहळू चरबी जी असते ती बॉडीमध्ये टॉक्झिन्स क्रिएट करते. ही चरबी आपल्या इतर अवयव असतात त्याच्या अवतीभोवती जमा होते, ज्याला विजरल फॅट म्हणतात, आणि मग ह्या अवयवांच्या कार्यामध्ये ती बाधा आणते आणि आपल्याला विविध त्रास उद्भवतात.
आता थोडक्यात पण महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही चावून जेवता, अन्न पातळ झाल्यावर पोटामध्ये घेता तर त्याचा ग्लुकोज बनलाय. शरीराला काय पाहिजे, ग्लुकोज, एनर्जी ती मिळाली, तुम्ही कमी खाण्यामध्येच तुमचं पोट भरलं. जिथे तुम्ही दोन चपाती खात होता तिथे तुम्ही एका चपातीवर आलात. ती एक चपाती पूर्णतः पचली, त्याचे पोषण मूल्य पूर्णतः मिळाले, तुम्ही दुसरी तिसरी चपाती नाही खाल्ली. ओके, तुम्हाला दुसरी भूकही लवकर लागणार नाही, कारण शरीराला पर्याप्त तेवढा ग्लुकोज मिळाला. पण जेव्हा तुम्ही फास्टमध्ये खाता ते चावलं जात नाही,
हां, एक चपातीमधला समजा पाव तुकडाच तुमचा चावला गेला आहे, हां, कमी ग्लुकोज बॉडीला मिळाला म्हणून तुम्ही दुसरी चपाती खाता, त्यातला पाव तुकड्याचा समजा ग्लुकोज बनला, मग तुम्ही तिसरी चपाती खाताय, पाव तुकड्याचा ग्लुकोज मिळाला. आता तुमच्या शरीराला थोडंसं हायसं वाटतंय, म्हणजे एनर्जी मिळाली आहे. पण तुम्ही एक्स्ट्रा कार्बोहायड्रेट घेतले त्याचं काय, ते बॉडीमध्ये चरबीमध्ये बदलतात. म्हणून जेव्हा आपण पटापट खातो तेव्हा आपण ओव्हर इटिंग करतो आणि त्याने मग वजन वाढतं. हे एक थोडक्यात सारांश मी सांगितलं, एक उदाहरण देऊन. जर तुम्ही चावून जेवलात, अन्न पातळ झाल्यावर पोटात घेतलात तर शरीराला कमी खाण्यातच ग्लुकोज मिळतो, ओव्हर वेटिंगपासून आपण थांबतो. ओके, आणि जेव्हा तुम्ही पटापट खाता शरीरामध्ये हवा तो ग्लुकोज क्रिएटच होत नाही, म्हणून तुम्ही जास्त खाता आणि जास्त खाल्ल्यामुळे ते कार्बोहायड्रेट नंतर कशात बनतात, फॅट्समध्ये, आणि मग ओव्हर इटिंग करायची सवय लागते. हे एक वेगळं शास्त्रीय कारण आहे की ओव्हर इटिंगची सवय का कशामुळे अजून होते अजून ते आपण नंतर बघूया. पण आता तुम्हाला सगळ्यात पहिलं लावायचं आहे चावून जेवायची सवय. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या प्रियजनांना पाठवा, तुमच्या स्टेटसवर लावा, तुमच्या व्हॉट्सअपला ग्रुपला सेंड करा. ओके, फार महत्त्वाची व्हिडिओ आहे आणि फ्रीमध्ये आहे, सुरू करा आजपासून. आणि तुम्हाला वाटणार मी कमी खातोय किंवा कमी खाते तर काही चक्कर बिक्कर येणार नाही, काही व्हायटमिन्सची कमी होणार नाही, ते पचतंय पूर्ण, त्याचे न्यूट्रिशन पूर्ण शरीराला मिळतात, उलट तुम्हाला हलकं वाटणार, तुमचं चांगलं पोट साफ होणार, भरपूर सगळे फायदे होणार. फक्त तुम्हाला वेळ द्यायचा आहे, अर्धा तास घड्याळ लावायचं. हां, मी बाराला जेवायला बसली आहे, साडेबारापर्यंत मी जेवणार आहे. मी एकला जेवायला बसलो आहे ऑफिसमध्ये, दीड वाजेपर्यंत मी चावून चावून खाणार आहे. ओके, असं टाईम लावून बसा, सुरुवातीला टाईम लावून बसणं गरजेचं आहे. तुम्ही आधी स्वतः सवय करा, तुमच्या घरात तुमच्या मुलांना हळूहळू सवय होईल, तुमच्या लाईफ पार्टनरला हळूहळू सवय होईल. तर जे कोणी व्हिडिओ बघतायत त्यांनी हे प्रत्यक्ष फॉलो करायचं आहे. बदल हवाय मग कृती करा आजपासून माझ्यासोबत, बीइंग प्रॅक्टिकल.